सध्याच्या नव्या पिढीतली मुलं ही मोबाईलला जरा जास्तच ॲडिक्ट झालेली आहेत. म्हणजे मोबाईलवर गेम असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, आणखी काही असो, सतत ती त्या रमलेली आहेत. आणि मग जेवणाखाण्यातसुद्धा लक्ष नाही. अगदी लहान मुलांसुद्धा खातानासुद्धा हातामध्ये मोबाईल द्यावा लागतो. ते मोबाईल वापरू नका हे सांगून झालं, डॉक्टरांनी पण सांगून झालं, त्यांना आरोग्य बिघडतं आहे सांगितलं, पण याने परिणाम होत नाही. याचं एक कारण आहे की मुलांना अमुक करू नका म्हणल्यावर करा काय असा पर्याय द्यायला लागतो आणि त्यामुळे हा सगळा घोटाळा होतो आहे. याकरता त्यांना अभ्यासाला लागा, अभ्यास करा असा दुसरा पर्याय देऊ नये, काही उपयोग नाही, कारण ते अभ्यासामध्ये सुद्धा कंटाळतात आणि मग अभ्यास त्यांचा नीट होत नाही. परंतु सापशिडी, व्यापार, बुद्धिबळ अशा खेळामध्ये मात्र मुलं पूर्वीपासून रमायची असा अनुभव आहे. याच धर्तीवर आत्ता गणिताचा एक खेळ केला आहे, त्याचं नाव आहे आकाश पाताळ. हा खेळ मुलं खेळतात, त्यात ती रमतात आणि त्यांचा अभ्यासही होतो, त्याबरोबर त्यांचा खेळही होतो, त्यातनं पूर्णांकावरच्या सगळ्या क्रिया त्यांच्या पक्क्या होतात. परंतु यासाठी खरं म्हणजे पालकांनी त्यांच्याबरोबर खेळायला पाहिजे. खेळता खेळता पालकांनी त्यांना हे समजून दिलं पाहिजे. पालक त्यांच्याबरोबर खेळायला बसले तर मुलं बसतील, त्यांना रमतीलही, खेळही होईल आणि त्यामधून त्यांना गणितातल्या चार क्रिया पक्क्या होतील. गणितातल्या चार क्रिया पूर्णांकावरच्या ज्या आहेत त्या सतत लागतात आणि त्यामुळे त्या पक्क्या होणं आवश्यक आहे, म्हणून हा खेळ केलेला आहे. या खेळात कोण जिंकला, कोण हरला, कोण पुढे कोण मागे असं नसून सगळे मिळून गणितातली प्रगती करण्यात सारे शिकूया पुढे जाऊया या धर्तीवरचा हा खेळ आहे. त्यामुळे तुम्ही आकाशात जा, पाताळात जा, कुठेही गेलात तरी पूर्णांकाच्या क्रियेच्या बाबतीत तुमचा उद्धार होईल असा हा खेळ आहे. म्हणूनच मोबाईलला पर्याय आणि शुगर कोटेड पद्धतीने पूर्णांकाच्या क्रियांचा अभ्यास मुलं करण्यासाठी प्रत्येक पालकांनी हा खेळ विकत घ्या. या खेळाचं मूल्य आहे रुपये तीनशे, पोस्टेजचे साठ रुपये, असं तीनशे साठ भरा आणि हा खेळ घ्या. कारण या खेळातनं पूर्णांकाच्या क्रिया पक्क्या होणार आहेत, मुलं मोबाईलपासनं लांब राहणार आहेत आणि त्यामुळे त्यांचं आरोग्य पण सुधारणार आहे. यासाठी संपर्क करा राजीव मिरासदार, अठ्ठ्याण्णव दोनशे वीस एक्केचाळीस आठशे चौसष्ट आणि Pradeep Agashe पंच्याण्णव पंचेचाळीस चौऱ्याण्णव शहाण्णव पंचावन्न असे दोन नंबर आहेत, यांच्याशी संपर्क करा.
Minus minus. Yellow. अयो.